नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत अमित शहा आणि शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या भेटीची. तुम्हाला माहिती आहे, गेल्या आठवड्याअखेरीला भारताचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्रात होते. ते रायगडावर गेले. त्यानंतर सुनील तटकरे यांच्या घरी त्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर ते मुंबईला आले. या सगळ्या बैठकीमध्ये अधिकृत कार्यक्रम काय काय झाले याच्या तर बातम्या आल्याच आहेत, पण ठळकपणे एक बातमी आली आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहांची दोनदा भेट घेतली आणि त्यांच्याकडे काही तक्रारी केला केल्या सरकारच्या चालण्याबाबत. आपल्यावर अन्याय होतोय, शिवसेनेवर अन्याय होतोय आणि आपल्या लोकांना योग्य ते स्थान मिळत नाहीये अशी तक्रार त्यांनी केली, अशी बातमी आलेली आहे. नेमकं घडतंय काय? हे सरकार येऊन आता पाच महिने झालेले आहेत, लवकरच सहा महिने पूर्ण होतील, तरीसुद्धा सरकारमध्ये सुसंवाद का नाहीये? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये कोणतीही चर्चा होताना दिसत नाहीये. स्वतंत्रपणे निर्णय घेतले जात आहे. एका बाजूला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं यांचे सूर जुळले आहेत असं दिसतंय, पण एकनाथ शिंदे यांची नाराजी जी सरकारच्या शपथविधीच्या पहिल्या दिवसापासून आहे ती नाराजी काही दूर होताना दिसत नाहीये. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं रडगाणं जे पहिल्या दिवसापासून आहे ते आजपर्यंत चालू आहे आणि म्हणूनच शिंदेना अमित शहांच्या दोन दिवसांच्या दर्या दौऱ्यात दोन दोनदा त्यांची भेट घ्यावी लागली आणि त्यांना आपली ही रडकथा सांगावी लागली. गंमत म्हणजे एकनाथ शिंदे अमित शहांना आपली व्यथा सांगत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही हजर नव्हते हे लक्षात घ्या. जर अमित शहांची इच्छा असती तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना बोलवून घेतलं असतं आणि त्यांना जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ज्या काही समस्या आहेत त्यावर उपाय काढायला सांगितलं असतं. अमित शहानी एकनाथ शिंदेना काय आश्वासन दिलं हे आपल्याला समजू शकत नाही, परंतु एकनाथ शिंदेंची जवळची सूत्र असं सांगतायत की तुम्ही या सरकारसाठी जो त्याग केला तो आम्ही विसरणार नाही असं आश्वासन दिलं. हे आश्वासन तर पूर्वीसुद्धा अमित अमित शहानी एकनाथ शिंदेना दिलेलं आहे. एकनाथ शिंदेना जेव्हा मुख्यमंत्रीपद न द्यायचा निर्णय झाला तेव्हाही अमित शहा असंच काहीसं बोलले होते, पण त्यानंतर एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद न मिळता उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून असं सांगण्यात येतं की शिंदे आणि अमित शाह यांचा एक विशेष प्रकारचा संवाद आहे. संवाद आहे की नाही आपल्याला माहीत नाही. निदान शिंदेंच्या सहकाऱ्यांकडून असं सांगण्यात येतं की एकनाथ शिंदे आणि अमित शाह यांचं वेगळं नातं निर्माण झालेलं आहे. पण एकूण राजकारण पाहिलं आणि अमित शाह आणि नरेंद्र मोदींचा इतिहास पाहिला तर ते अशा प्रकारचं विशेष नातं कुणाही बरोबर तयार करत नाहीत आणि त्या तयार केलं तरी त्या नात्याला जागत नाही, हा इतिहास आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जोपर्यंत एखाद्या माणसाशी आपल्याला गरज आहे तोपर्यंत त्याला आपल्या जवळ ठेवायचं आणि गरज संपल्यावर त्याला दूर करायचं. हा अमित शाह आणि नरेंद्र मोदींचाच इतिहास नव्हे तर हा अख्ख्या भारतीय जनता पक्षाचा इतिहास आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे असा प्रश्न पडतोय की एकनाथ शिंदे सतत तक्रारी करत असतील आणि अमित शाह जर त्यावर उपाय काढत नसतील तर याचा अर्थ काय असतो? एकनाथ शिंदे यांची गरज भाजपला उरली नाही आहे का? एकनाथ शिंदे आता नकोसे झाले आहेत का? हा खरा प्रश्न आहे. आणि योग्य वेळ येताच एकनाथ शिंदेना डच्चू दिला जाईल असं काही चित्र आहे का? तातडीने काही डच्चू वगैरे दिला जाणार नाही. जोपर्यंत शिंदे शांतपणे राहत आहेत सरकारबरोबर, काही गडबड करत नाही आहेत, काही काड्या घालत नाही आहेत, तोपर्यंत अमित शहांना काही समस्या होईल असं दिसत नाही आहे. अमित शहाही शिंदेना डिस्टर्ब करणार नाहीत. पण दोन हजार एकोणतीसला भारतीय जनता पक्ष हा स्वबळावर लढणार आहे महाराष्ट्राच्या निवडणुका, असं अमित शहानी यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. या विधानसभा निवडणुकीच्या आधीच्या पक्षाच्या बैठकीत त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की यावेळेला आपल्यासोबत आपले मित्रपक्ष असले तरी दोन हजार एकोणतीसला आपल्याला स्वबळावर लढायचं आहे. त्यामुळे हळूहळू शिंदेंची ताकद कमी करा, शिंदेना दूर करा, त्यानंतर अजित पवारांना दूर करा, असा कार्यक्रम अमित शाह आणि नरेंद्र मोदींनी राबवला महाराष्ट्रामध्ये तर अजिबात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंचं नेमकं रडगाणं काय आहे? एकनाथ शिंदेंचं रडगाणं एका वाक्यात सांगायचं तर हे आहे की आम्ही शिवसेना फोडली, अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, आधी मी तुमच्या बरोबर आलो, म्हणजे एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आले, त्यानंतर अजित पवार आले. पण अजित पवारांना जे महत्त्व दिलं जात आहे आता नव्या विधानसभा निवडणुकीनंतर, ते मला आणि माझ्या पक्षाला मिळत नाहीये. हे रडगाणं आहे एकनाथ शिंदेचं.
एवढं सगळं दोन अडीच वर्ष करून सुद्धा, दोन अडीच वर्ष चांगलं सरकार चालवून सुद्धा मला जे स्थान मिळायला पाहिजे, मला जे प्रतिनिधित्व या सरकारमध्ये मिळायला पाहिजे ते मिळत नाहीये. देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांना झुकतं माप देत आहेत आणि मला, माझ्या पक्षाला आणि माझ्या सहकाऱ्यांना जे महत्त्व मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहेत. ही थोडक्यात एकनाथ शिंदेची तक्रार आहे, जी त्यांनी दोन वेळा अमित शहांना भेटून सांगितली अशा बातम्या आलेल्या आहेत. पहिल्यांदा भेटून सांगितली, नंतर तासभर ते सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहांसोबत होते, त्यामुळे त्यांची सविस्तर चर्चा झाली असणार असं गृहीत धरायला पाहिजे. काय काय नेमके मुद्दे एकनाथ शिंदेंनी सांगितले याकडे जरा वळूया. मी तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदेंनी एकही नवा मुद्दा सांगितला नाही. त्यांनी चार महिन्यातल्या आपल्या जुन्या सक तक्रारींची उजळणी केली अमित शहांपुढे, लक्षात घ्या. चार महिने पाच महिने हे सरकार चाललेलं आहे, पण आपल्या तक्रारी काही दूर झालेल्या नाही आहेत, हेच अमित शहांना सांगण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेंनी केला. एकनाथ शिंदेंची मुख्य तक्रार काय होती हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. त्यांचा रोख हा अजित पवारांकडे होता. त्यांनी थेट देवेंद्र फडणवीसना दोष दिला नाही, दोष अजित पवारांना दिला. त्यांचं असं म्हणणं होतं की अजित पवार हे अंतर अर्थमंत्री आहेत आणि ते जास्तीत जास्त निधी आपल्या हातातला हा भारतीय जनता पक्ष आणि स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देत आहेत, ते शिवसेनेला फारसा निधी देत नाही आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांची, आमदारांची विकास कामं सुद्धा रखडलेली आहेत. ही एक महत्त्वाची तक्रार होती. त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा आमची ताकद मोठी आहे, शिवसेनेची ताकद मोठी आहे, पण त्या ताकदीच्या तुलनेत आम्हाला सरकारमध्ये कमी प्रतिनिधित्व मिळालेलं आहे आणि ही गोष्ट गंभीर आहे. त्यामुळे आम्हाला जास्त प्रतिनिधित्व मिळायला हवं आणि याची दखल अमित शहानी घ्यायला हवी असं शिंदेंचं म्हणणं होतं. तिसरी तक्रार जी त्यांनी केली ही जुनीच आहे, खूप जुनी आहे, जी अमित शहानी आत्तापर्यंत सोडवलेली नाही किंवा त्याची दखलही घेतलेली नाही. पण तक्रार पालकमंत्री पदाबाबत आहे, जी जुनी आहे. रायगडचं पालकमंत्रीपद गोगावलेंना पाहिजे होतं, भारत गोगावलेंना, ते मिळालं नाही, ही तक्रार आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद दादा भुसेंना पाहिजे होतं, ते मिळालं नाही, ही तक्रार आहे मूलतः.
या दोन्ही तक्रारींची दखल घेऊन फडणवीसांनी काय केलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही पालकमंत्रीपदांना स्थगिती दिली. म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना मिळालं नाही आणि गिरीश महाजन नाशिकचे पालकमंत्री होते त्यांनाही ते मिळालं नाही, पण स्थगिती दिली. देवेंद्र फडणवीस यांनी मार्ग काढला नाही, उपाय शोधला नाही. दोन्ही ठिकाणी त्यांनी संयुक्त पालकमंत्रीपदही घोषित केलं नाही किंवा स्वतंत्र पालकमंत्रीपदही घोषित केलं नाही. जैसे थे परिस्थिती चालू ठेवली गेले चार पाच महिने, यातून काही मार्ग निघाला नाही. त्यामुळे भारत गोगावले चिडलेले आहेत, दादा भुसे चिडलेले आहेत, हे सांगायचा प्रयत्न एकनाथ शिंदेंनी केला. आता ही जुनीच तक्रार आहे, हे लक्षात घ्या. या तक्रारीवर उपाय निघाला नाही म्हणून भारत गोगावलेंनी रस्त्यावर उतरून आंदोलनही केलं होतं, त्यांच्या लोकांनी टायर वगैरे जाळले होते, पण तरीही देवेंद्र फडणवीसांनी दखल घेतली नाही, फक्त स्थगिती दिली. अमित शहांनी गेल्या वेळेला ही तक्रार येऊन सुद्धा दखल घेतली नव्हती, देवेंद्र फडणवीसांनाही काही सूचना केल्या नव्हत्या. पुन्हा ही तक्रार एकनाथ शिंदेंनी केलेली आहे. यापुढे काय होतं यावर ठरेल की किती गंभीरपणे ही तक्रार घेतली जाते. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी सांगितलं की माझे जे मंत्री आहेत शिवसेनेचे, यांच्या खात्यांना योग्य निधीही अर्थ खात्याकडून मिळत नाही. याबद्दल त्यांनी एस टी महामंडळाचं उदाहरण दिलं. एस टीचं खातं हे एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्याकडे आहे, प्रताप सरनाईक मंत्री आहेत, पण एस टी महामंडळाचं अध्यक्षपद एका नोकरशहाला फडणवीसांनी दिलं होतं. आता ते बदलून त्यांनी प्रताप सरनाईकना एस टी महामंडळाचं अध्यक्ष सुद्धा केलेलं आहे, पण हे उशिराने झालेलं आहे, हे देवे हे एकनाथ शिंदे यांनी अमित शहांना सांगितलं. एस टीच्या लोकांचा पगारही झालेला नाही, फक्त छप्पन टक्के पगार झालेला आहे. ही तक्रार अमित शहांच्या कानावर गेली होती. ती अधिक सविस्तरपणे एकनाथ शिंदेंनी सांगितली की अर्थ खात्याकडून एस टी खात्याला, एस टी महामंडळाला पैसे न मिळाल्यामुळे हा पूर्ण पगार करू शकलेले नाही आहेत आणि हे जाणीवपूर्वक पूर्वक होत आहे असं सांगायचा प्रयत्न एकनाथ शिंदेंनी केला. तुम्हाला आठवत असेल, याआधी प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषद घेऊन अर्थ खात्याकडून म्हणजे अजित पवारांकडून आपल्याला कसं सहकार्य मिळत नाही हेही सांगितलं होतं. तीच तक्रार अमित शहांपुढे सांगितली. आणखी एक तक्रार महत्त्वाची त्यांनी केली. ते असं म्हणाले, जेव्हा हे सरकार स्थापन झालं तेव्हा एकमेकाशी चर्चा करून समस्या सोडवल्या जातील, मार्ग काढला जाईल, सामूहिक चर्चा केली जाईल असं सांगितलं जात होतं. पण सध्या सामूहिक चर्चा वगैरे काहीही होत नाही, एकमेकाशी संवाद नाही, त्यामुळे नव्या समस्या निर्माण होत आहेत असंही त्यांनी अमित शहांना सांगण्याचा प्रयत्न केला.
मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे यांचं आपण रडगाणं अशासाठी म्हणतोय की दरवेळी एकनाथ शिंदे या तक्रारी करतायत, पण एकही तक्रार त्याच्यावर इलाज निघत नाही हे लक्षात घ्या. एकाही तक्रारीवर काही उपाय अमित शहा काढत नाहीयेत, देवेंद्र फडणवीसांना सूचना देत नाहीयेत, देवेंद्र फडणवीसांना आदेशही देत नाहीयेत आणि दुर्लक्ष करून पुन्हा दिल्लीला जात आहेत. यावेळेला काय होईल मला माहीत नाही, पण वस्तुस्थिती ही आहे. याचं कारण काय हे लक्षात घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की शिंदे यांच्या शिवसेनेतले सहकारी जे सांगतात की अमित शहांचा विशेष लोभ आहे एकनाथ शिंदेंवर, तसं काही गेल्या चार ते पाच महिन्यात दिसलेलं नाहीये. शिंदे नाराज होते तेव्हा अमित शहानी त्यांना पटवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची कोणतीही मागणी मान्य केली नाही हे लक्षात घ्या. कोणतीही मागणी मान्य केली नाही. उलट आपण लक्षात ठेवू, पुढे तुमची दखल घेऊ, पुढे तुम्हाला भरपाई देऊ वगैरे असे अशी भाषा वापरली. पण शिंदे यांना मुख्यमंत्रीपद जसं मिळालं नाही, त्यांना उपमुख्यमंत्रीपदच स्वीकारावं लागलं, तसंच त्यांना फारशी महत्त्वाची खाती मिळाली नाहीत. शिंदे यांची एक तक्रार योग्य आहे की अजित पवारांना अधिक महत्त्वाची खाती मिळाली शिवसेनेपेक्षा, म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा, हे लक्षात घ्या. अजित पवारांचं पारडं जड आहे या मंत्रिमंडळात. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा अगदी योग्य संवाद आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दोघं मिळून शिंदे यांची कोंडी करतायत असं अनेक वेळेला दिसलेलं आहे. अजित पवारांची ताकद कमी असली, त्यांचे आमदार सदतीस असले, शिंदेचे आमदार छप्पन्न असले तरीसुद्धा अजित पवारांना अधिक महत्त्व मिळतंय हे एका दृष्टीने खरंच आहे. मग प्रश्न असा राहतो की शिंदेना महत्त्व का मिळत नाहीये? शिंदे यांनी फार मोठी महत्वाकांक्षा बाळगली ही चूक आहे का? शिंदेचं महत्त्व संपलेलं आहे का? शिंदेचा उपयोग संपला आहे का? यावर लक्ष आपण केंद्रित करायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने शिंदेना त्यांनी मुख्यमंत्रीपद दिलं, अडीच वर्ष शिंदे मुख्यमंत्री राहिले, विधानसभा निवडणुकी शिंदेच्या नेतृत्वाखाली लढली. शिंदे यांनी जे बंड केलं किंवा जी गद्दारी केली त्या गद्दारीबद्दल ही किंमत पुरेशी आहे असं मोदी आणि अमित शहांना वाटत असावं. या पलीकडे शिंदेना काहीही देण्याची गरज नाही, कारण शिंदे जाणार आहेत कुठे, करणार आहेत काय? शिंदे या सरकारमधून बाहेर पडू शकत नाहीत.
जरी छप्पन सत्तावन्न त्यांचे आमदार असले तरी या सरकारमधून शिंदे अजिबात बाहेर पडू शकत नाहीत, ही त्यांची हिंमत नाही. जरी निवडणूक पाच वर्षांनी होणार असली तरी सरकारमधून बाहेर पडण्याची शिंदेची हिंमत नाही. याचं कारण शिंदे जर सरकारमध्ये न नसतील तर ते पूर्णपणे प्रभावशून्य होतील हे लक्षात घ्या. पूर्णपणे प्रभावशून्य. शिंदे यांची शिवसेना, त्यांचे सहकारी, त्यांचे आमदार, त्यांचे इतर मंत्री जे काही त्यांच्याबरोबर टिकलेले आहेत ते केवळ सत्तेमुळे टिकलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष कसाही वागला, अजित पवार कसेही वागले, देवेंद्र फडणवीस कसेही वागले तरी सरकार सोडण्याची हिंमत शिंदे करणार नाही याची खात्री अमित शहांना आहे. आणि समजा एखाद्या क्षणी शिंदे यांच्या मनात बंड करावं असं वाटलं तर अमित शहा पुन्हा ईडी किंवा सीबीआय वापरू शकतातच. शिंदेंच्या एवढ्या भानगडी आहेत, शिंदेंची एवढी प्रकरणं आहेत, ही सर्व जी प्रकरणं फाईलमध्ये घालून ठेवली आहेत भाजपच्या हायकमांडने, ती कोणत्याही क्षणी बाहेर येऊ शकतात. शिंदेंचा अडीच वर्षाचा कारभारही स्वच्छ नाही. कुठे कुठे गडबडी झाल्या, कुठे कुठे घोटाळे झाले याची यादीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तयार ठेवलेली आहे. शिंदेंचा कोणीही मंत्री, आमदार, खासदार किंवा शिंदेंचा निकटवर्तीय कोणीही बंड करण्याचा विचार जरी त्याने केला तरी सुद्धा त्याला कोंडीत कसं पकडायचं हे भाजपच्या हायकमांडला, फडणवीस यांना, मुख्यमंत्री फडणवीस यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे शिंदे काय करू शकतात? प्रश्न असा आहे, शिंदे काय करणार आहे? शिंदे सरकारमधून बाहेर पडणार नाहीत. आत्ता जी शिंदेना मागणूक मिळते ती जरी कायम ठेवली तरी शिंदे फारसा आवाज करू शकत नाहीत हे अमित शहांना माहिती आहे. म्हणून अमित शहा त्यांच्या तक्रारीची फारशी दखल घेताना दिसत नाहीये. दुसरी मी गोष्ट तुम्हाला सांगतो की शिंदे यांची जी लोकप्रियता होती, शिंदे यांना अडीच वर्षात मुख्यमंत्रीपदाच्या काळात काही लोकप्रियता मिळाली होती. ती लोकप्रियता एकनाथ शिंदे राजकारणी म्हणून मिळाली नव्हती, एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीमधून मिळाली होती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना लोकांमध्ये जात होते, लोकांना जे हवंय ते देत होते, निधी वाटप करत होते. ही शिंदे यांची ताकद होती. ती ताकद मुख्यमंत्रीपद गेल्याबरोबर खतम झालेली आहे, लक्षात घ्या.
आता शिंदे फोकसमध्येही नाहीत मुख्यमंत्रीपद नसल्यामुळे. ते उपमुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री पदाला घटनात्मक दर्जा काही नाही, त्याला काही अर्थ नाही. अजित पवारांना जे महत्त्व आलंय ते ते अर्थमंत्री असल्यामुळे महत्त्व आलंय, लक्षात घ्या, उपमुख्यमंत्री असल्यामुळे आलेलं नाहीये. त्यामुळे शिंदे यांचं पद गेल्या बरोबर, मुख्यमंत्री पद गेल्याबरोबर त्यांची ताकदही खाली उतरलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे भारतीय जनता पक्षा इतकं चांगलं कुणीही जाणत नाही. भाजपला बरोबर माहिती आहे की शिंदे एक ठराविक काळ लोकप्रिय होते, लाडकी बहीण योजना अमुक तमुक, पण आता याच योजनांमुळे, लाडकी बहीण योजना असेल, पन्नास टक्के दरमाफी एस टीमध्ये असेल किंवा इतर काही योजना असतील, या योजनामुळे शिंदेना जी लोकप्रियता मिळाली त्याच योजनामुळे महाराष्ट्र सरकार अडचणीत आलेलं आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये पैसा नाहीये, खडखडाट आहे, महाराष्ट्र कर्जबाजारी झालेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे शिंदे आता काहीही करू शकत नाहीत हे पूर्णपणे या लोकांना माहिती आहे. दुसरी गोष्ट, शिंदेना अधिक वेदना या गोष्टीची झाली की अमित शहा रायगडावर गेले, त्याबरोबरच ते सुनील तटकरे यांच्या घरी खास भोजनासाठी सुद्धा गेले. भरत गोगावले नाही तिकडे बोलवलं होतं, म्हणजे सुनील तटकरेंनी तेवढं राजकारण बरोबर केलं, भरत गोगावलेंना बाजूला ठेवलं नाही. आधीच चिडलेले आहेत भरत गोगावले, त्यांना नाही बोलवलं तर आणखीन भानगडी करतील, त्यामुळे तिकडे त्यांनाही बोलवलं. अमित शहांची त्यांनीही भेट घेतली. पण इतक्या वर्षात, दोन अडीच वर्षात अमित शहानी अजून एकनाथ शिंदेच्या घरी भेट दिलेली नाही, हे लक्षात घ्या. ठाण्याला भेट दिलेली नाही, पण ते सुनील तटकरेंकडे गेले. याचा राजकीय संदेश असा जातो की या क्षणाला अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भाजपच्या आणि अमित शहांच्या अधिक जवळ आहे. अंजली दमानी यांनी तक्रारी केल्या की तुम्ही सुनील तटकरेंवर एवढे भ्रष्टाचाराचे आरोप होते, तुम्ही का जातायत? अंजली दमानिया यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जेव्हा या मंडळींना अजित पवारांपासून सुनील तटकरेपर्यंत सर्व मंडळींना भाजपमध्ये घेतलं तेव्हाच भाजपने लाच सोडली होती. त्यामुळे आज तक्रारी करून काहीच अर्थ नाही. तेव्हाच यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असताना भाजपने यांना आश्रय दिला, यांचे भ्रष्टाचाराचे आरोप जवळजवळ पुसून टाकले. ईडी आणि सीबीआय ज्या कारवाया करणार होत्या त्या कारवाया रोखल्या. त्यामुळे आता पुन्हा अमित शहा जर सुनील तटकरेंच्या घरी जेवायला गेले तर मला काही फारसं आश्चर्य वाटत नाही.
भ्रष्टाचाराने त्यांनी साथीदार केलेला आहे, तेव्हा या साथीदारांच्या घरी ते जेवायला गेले तर आश्चर्य काय. पण शिंदे यांना याचा दुःख झालेला आहे याविषयी काही शंका नाही. शिंदे यांच्या सहकार्यांना सुद्धा याचं दुःख झालेलं आहे की सुनील तटकरेंना एकनाथ शिंदेपेक्षा अधिक महत्त्व अमित शहानी दिलेलं आहे, असा संदेश यातून मिळालेला आहे. आणखी एक शेवटची गोष्ट, देवेंद्र फडणवीस यांना सूचना दिल्या असता अमित शहानी किंवा आदेश दिला असता तर शिंदे यांच्याबरोबर ज्या दोन बैठका झाल्या त्याला देवेंद्र फडणवीस हजर राहिले असते. देवेंद्र फडणवीस हजर राहिले नाहीत याचं एक कारण अमित शहानी त्यांना बोलवलं नाही हे असू शकतं, किंवा दुसरं कारण अमित शहांना शिंदे यांच्याशी एकांतात बोलायचं असेल हे हो असू शकतं. पण अमित शहांना शिंदे यांच्या तक्रारीवर जर तातडीने उपाय काढायचा असता तर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना समोर बसवून यातून मार्ग काढला असता. तो मार्ग त्यांनी काढला नाही. याचा अर्थ मी असा काढतो की अमित शहांना शिंदे यांच्या तक्रारींची तातडी काही जाणवलेली नाहीये, अर्जन्सी काही जाणवलेली नाहीये, हे लक्षात घ्या. म्हणजे शिंदे यांचं जे महत्त्व आहे अमित शहांच्या लेखी ते पूर्वीपेक्षा खूपच कमी झालेलं आहे. तेव्हा अमित शहा आणि शिंदे यांचा फार चांगला संवाद आहे, अमित शहांच्या शिंदे जवळचे आहेत, हा जो भ्रम शिंदेचे सहकारी सर्वत्र पसरवत होते तो आता दूर व्हायला हरकत नाही. जसजशा महापालिकेच्या निवडणुका जवळ येतील तसतसा भाजप शिंदेंवरचा दबाव वाढवेल हे मी तुम्हाला पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. माझा हा अंदाज आहे की शिंदेंवरचा दबाव भाजप वाढवेल आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या सहा महानगरपालिका आहे तिथे शिंदेंच्या बरोबरीने वाटा भाजपला मिळाला पाहिजे असा आग्रह भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते धरतील आणि आधीच कमकुवत झालेल्या शिंदेना ते स्वीकारण्याशिवाय कोणताही इलाज राहणार नाही हे लक्षात घ्या. शिंदे यांची ताकद हळूहळू कमी करत आणायची आणि शेवटी त्यांना बाय बाय करायचा ही भाजपची रणनीती चालली आहे. दोन हजार एकोणतीसला शिंदेही भाजपबरोबर असतील आणि अजित पवारही भाजपबरोबर असतील का हे प्रश्नचिन्ह कायम राहणार आहे. कदाचित दोघांनाही भाजप राम राम करेल हे लक्षात घ्या. शिंदेपासून सुरुवात झालेली आहे, हळूहळू भाजप अजित पवारांकडे सुद्धा वळेल. शतप्रतिशत भाजप हे भाजपचं महाराष्ट्रातलं स्वप्न आहे आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत हे स्वप्न साकार करण्याचा भाजप प्रय प्रयत्न करणार आहे. आणि शिंदे यांना जे कमी महत्त्व मिळत आहे किंवा शिंदे यांना जे दूर ठेवलं जात आहे त्याचं कारण नेमकं तेच आहे, लक्षात घ्या. हळूहळू हाच प्रयोग अजित पवारांवर होणार आहे.
मित्रो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा हे चॅनल. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.